गेले घरात. असं काय जास्त सुंदर असं भजन डबलवारीची, पारंपरिक डबलवारीच्या माध्यमातून लोकेबानी केलेलं आहे. कोकणातला वाघ एक तो आणि एक ह्यो. या वाघात कंटाळा बरेचसे गेले. या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी म्हणजे मान्यवर कलावंत या ठिकाणी आलेले आहेत. आमचा उत्कृष्ट पखवाज वादक, ढोलकी वादक आणि ज्याचं नाव संपूर्ण हातामध्ये जी जादू आहे त्याच्यामध्ये, आणि प्रामाणिकपणे मी सांगतो ते आकाश सावंत, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी आपण. तसाच आमचा सिद्धेश भंडारा घाडगे बुवांकडे शिकला, अतिशय सुंदर पखवाजचा हात त्याचा, सोलो वगैरे करतो तो, एकदा टाळ्या त्याच्यासाठी. अहो, काय आला रे? हॅलो. सुंदर असं भजन लोकेबानी सादर केलं. बऱ्याच वेळा थोडस तो किचळाची त्याका सवय आहे, म्हणजे बोंबाट्याची सवय असल्यामुळे मी बरेच वर्ष, आता नाही म्हटलं तरी 15-20 वर्ष या बोंबाटना ऐकान ऐकान मी माका अनुभव इलेलो हा. आणि त्या बोंबाटल्यामुळे बरीचशी माणसं आजारी पडतात. मगाशी आकाश बघितलं, तो किचाळो 2-3 माणसं खाली घेऊन गेले. असा तो म्हणजे ह्या माणसा बोलू नको परत, म्हणजे असं त्या माणसाकडे 100 वर्ष आयुष्य लाभास.
हॅलो.
बाकी बुवा छान आहे, बाकी माका काय वाईट नाही बोलले ते. जर बुवा मी 1.5 तास वारी पहिली केली असं म्हणता तुम्ही, तर तुम्ही दुसरी वारी ना अभंग ना गवळण ना भारूड, किती वेळ लागलो तुम्हाला? 2.5-2.75 तास तुमका लागले. अभंग राहिला, तुमचे गवळण राहिली, भारूड राहिली, कवाली राहिली, मग कधी घेणार? पाटपटी सकाळी 6 वाजता. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. काय हे स्वतः समजतात ना मी मोठो, लोकांनी मोठा म्हणावं काय आपला, त्या बरोबर असेल तर टाळ्या वाजवा. आपलं आपण सांगायचं ना मी मोठो, मी वाघ, लोकांनी म्हणावं काय. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे वाघ आणि वाघच होते, त्यांची उपमा कोणाला देऊ शकत नाही. पण ह्यांनी मध्यंतरी असा रान उठवलेला नाही, दोन वाघांची टक्कर.
झाला त्या दिवशी संजय पवार बुवानी वाघाचा केल्या रायता काय तो गेलो काय रे, काय त्याला बोलव ना होते पुढे येऊन असा तो आई पुढे ये. तुका वाघ दाखवते कसलो तो. काय मस्करी ना. काय आमचं प्रेमाचा नाता एवढा आहे ना त्यांचा आणि माझा, भयानक माझ्यावर इतका प्रेम आहे. 22 वर्षापूर्वी माझ्यावर लग्न करून तयार झाले पण मीच म्हटले आता त्यामध्ये महाराज आता तू काय आणि मी काय एकच आहोत. नाही ना करूया काय घोळावलंच काय मग काय तरी अरे केला तर पुढचा काय वा. पब्लिक एवढा होता बुवा. देवाच्या दयेने आज गणेश प्रासादिक भजन मंडळाचं नाव बुवा आज आजचा 21वी ही डबलवारी आहे, म्हणजे 21वी ही पूजा, आणि म्हणून 21 जोडप्यांचा सत्कार या ठिकाणी झाला. व अशा पवित्र जागेमध्ये तुमका आमका मिळता संधी. कसले वा तुका जॅकेटात गुटाळून ठेवीन मी तुका. बोला काय रे योगी, मग दया येतो बघा हो. हो युट्यूबला टाकून उभा. माझा इतका प्रेम आहे आणि प्रामाणिकपणे सांगतो, गुंडू सावंत एक नाही चांगल्याची आठवण येते नाही, तुमचे खास आहेत ना ते, हो तुमका भारी पडतात ते पण. कोण ते चालायचं कसं आहे म्हणजे आज माझे लोके बुवा, मी प्रामाणिकपणे सांगतो, पहाडी आवाजाचे भाष्य प्रत्येक डबल बारीत मी सांगत असतो, ते भगवंताने त्यांना तो वरदान दिलेलं आहे. कुठल्याही पट्टीत गायची तयारी असते त्यांची, कुठल्याही पट्टीत बंगला तो बेसूर होऊन दे, पण मी मनापासून सांगत नाही, मस्करी म्हणून सांगितलं मनापासून. पण आमचे बघा गुंडू सावंत लोके बुवा आणि आम्ही असल्यानंतर लोक भरपूर ह्या तऱ्हेने लोक येतात, त्याच्यामुळे लोक आम्हाला लोकांनी स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे बुवा आता बारी आहे का तुमची ह्याच्यानंतर? बरोबर, ह्याच्यानंतर इथे बारी हो, आता माझी झाल्यानंतर पारंपरिक बारी आहे ना, सव्वा नाही काय? हा शेड्यूल बिझी आहे, तब्येतीची काळजी घ्या हो. ठीक आहे, ओके, जाता तुम्ही थांबणार? ओके, सावकाश जा. कसं बाबा ट्रेनमध्ये चढता येऊ माणूस काय कळत नाही. बरेचसे बारके माणूस माका माका समीर कदमच्या ह्याच्या जोडी घालता, ह्यो भुसकन खायसून जाय. ट्रेनमध्ये चढलो समीर कदम बुवा, समीर कदम गेले का? आज भारी आता ते.
समीर कदम बुवांसारखं जर समजा गर्दीतून तो गेलो, त्यांना समजायचा ना. जा बुवा, तुम्हाला शुभेच्छा आहेत, आमची काय दुश्मनी नाही, पण बुवा एक तुम्हाला सांगतो, वास्तविक तुमच्या सगळ्या सारख्याकडनं अपेक्षा होती की निदान भारूड तरी होईल, ते काय झालं नाही. कवाली तरी होईल, झालं नाही. गवळण तरी होईल, झालं नाही. तुम्ही जो ऑर्केस्ट्रा लावलात मगाशी, झाली समजा गवळण झाली, काही शॉर्टकट झाली, काय समजत नाही खाली. पण बुवा तुमच्या सारख्याकडनं अपेक्षा आहेत भारूड ऐकायचं होतं लोकांना. मी आता भारूड घेतो, बघा तुम्ही भारूड घेतले, कवाली घेताय, तुम्ही झोपा हातून माकाव भारी परवा चिरंगी सांगणार तुम्ही थोडी घास अरुण गाडी तुम्ही आणि मी आहे, मग आमका हे नाता टिकूचा तब्येतीची काळजी घ्या. अभंग आहे का बुवा? एका बुवा एका अभंगामध्ये कमीत कमी 15 राग मी गाणार. किती? मोजून 15. हय उभे राहायचा आणि सांगायचं कुठं राग तो. परफेक्ट गाणार, इथे उभे राहायचा आणि सांगायचा नाव, आवाज करायचो नाही, उतर जावा. नित सांडोनी अवनित चाले, नित सांडोनी अवनित चाले. अभंगाचे शब्द बघा. भंड उभंड भलते बोले. हे माहित पडलो खाली बरं काय काय चोकोबार वर वर करा तो वर घ्या. नित सांड हे बाबा कट कर या. नित सांडोनी अवनित चाले, भंड उभंड भलते बोले. त्यात चव्हाण बुवाचे काय बा गेले, ज्याचे त्याने अनहित केले. शब्द कळले पाहिजे अंकित, शब्द लोकांपर्यंत पोचले पाहिजे. कानात काढायचा ना शब्द कळा पाहिजे लोकांपर्यंत. नित सांडोनी अवनित चाले, नित सांडो धा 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 भिन भिन. नित सांडोनी अवनित चाले, नित सांडोनी अवनित चाले, भंड उभंड भलते.
बोले, अभंड उभंड भलते बोले, त्यात चव्हाण बुवाचे काय बा केले, त्यात माझे आता काय बा केले, ज्याचे त्याने अनहित केले. नित सांडोनी, नित सांडोनी, नित सांडोनी, नित सांडोनी अवनीत चाले, नित सांडोनी अवनीत चाले, भंड उभंड भलते बोले, भंड उभंड भलते बोले, त्यात कुणाचे काय बा केले, त्यात कुणाचे काय बा केले. क्या बात है. अनयातीचे संगती लागे, अनयातीचे संगती लागे, संगती लागे, संगतीला. बागेश्री मगा निदा धनी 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 ध मगा मगा निदा निदा नि ध मगा मगा संगती लागे. हा संत सज्जना मध्ये नावागे, संत सज्जना मध्ये नावागे, संत संत सज्जना मध्ये नावागे, संत सज्जना मध्ये नावा. ग म प ग म प ध प ध म प ग म प म ग म रे ध नि ध ध नि ध ग म प ध ध ध ध ध ध ध नि ध ग म प ग म नि ध नि ध रि रि ध रि नि ध ध नि ध ध म ध नि ध ध ध ध ध संत सज्जना मध्ये नावागे, संत सज्जना मध्ये नावागे, संत सज्जनामध्ये नावा ए भूत गेले. केल्या विन पराक्रम सांगे, केल्या विन पराक्रम सांगे, केल्या विन पराक्रम सांगे, केल्या विन पराक्रम. नारायण रमा रमणा नारायण रमा रमणा मधुसूदना माधुवना अरे नारायण रमा रमणा नारायण रमा रमणा नारायण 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 केल्या विन पराक्रम सांगे, केल्या विन पराक्रम सांगे. एवढं वार्य केलंय, या इतक्या बुवांका उडवलंय, नायसो केलंय. काय नसता हो, कोण नायसो कोणा करत नाही. तो कसा त्याका सवय आहे. मी असा केलंय, भले भल्यांका उडवलंय, भले भले वाव गवलंय, कोण नाही. लाखाचे खाप कधी होतात? रंकाचा रावण होतो, रावणाचा रंक होतो. करोडपतीचे रोडपती होतात आणि रोडपतीचा करोडपती. हो, नियतीचा खेळ आहे. एका सवय केल्या विन पराक्रम सांगे, ए सांगितली त्याची भीक मागे, ए सांगे ते त्याची भीक, सांगितली त्याची भीक. जय जय ओमजी.
रे ग म प ग म रे ग रे सा नि सा धा नि रे रे नि सा धा नि रे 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 ग म प ग म रे रे ग रे सा नि सा धा नि रे सा रे नि सा नि ग म ग रे रे प म ग रे ग. बेस मगाशी गायले ते रे प म ग रे ग नि सा नि सा रे म ग रे प म ग रे नि ध प म ग रे रे प म ग रे ग नि सा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय. मन मंदिरा ते साधे साधका मन मंदिरा ते साधे साधका केल्या विन पराक्रमा सांगे सांगती तिची भिक मागे त्यात कुणाचे पाय बागे, त्यात कुणाचे पाय बागे. जरा टाळ्या वाजवा माऊली. हे चान्स तुला कुठे भेटणार नाही, जा तिकडे वाजू. करी आपुला संभ्रम, करी आपुला संभ्रम. संभ्रम संभ्रम. सा ग म प ग म प नि प ग म ग सा ग सा सा ग म प ग म प ध नि ध प नि म प ग म प ध नि ध प नि म प ग म प नि ध नि म प म प नि ग प नि ग. करी आपुला आ करी आपुलाची संभ्रम. मगाशी एक सांगायचं राहिलं, युट्यूबला.
जाऊन दे, डोके बुवा आहे तिथे. देव भावाचा भुकेला, बारीक बारीक वाचा. देव भावाचा भुकेला ही रूपाचा अभंग नाही आहे. मी जवळजवळ 50 वेळा या माणसाला मी सांगितलं, पण हा माणूस काय ऐकत नाही. युट्यूबला तुम्हाला पण माहिती आहे. देवभावाचा भुकेला अभंग रूपाचा नाही. कुठल्याही वारकरी संप्रदायाला कीर्तन करायला इथे बोलवा, मी बोलतो त्यांच्याशी, बोलवा. देवभावाचा भुकेला वारकरी नाही. अरे वारकरी अभंग किंवा रूपाचा अभंग हा वारकरी आहे, रूपाचा अभंग तो नाही. देवभावाचा अभंग म्हणजे किती अज्ञानपणा बघा या माणसाचा. हो अभंग आहे तो, तो रूपाचा अभंग नाही. अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी संतांनी ते लिहिलेलं आहे, त्याच्यात ना जागा आहे. तेरायचो अभंग कुठलो, तेराय कुठलो म्हणायचो, याची जागा आहे. कुठले अभंग आहेत ते तेरासाठी. बारशाला कुठलो, सत्यनारायणाच्या पूजेला कुठला अभंग, हे अभंग आहे. त्या माणसाचा अभ्यास बघा. तो आज अभंग कुठलो आहे, तो तेराचा अभंग. देव भावाचा भुकेला वैकुंठ सोडून आला, आता रडा रे रडा. म्हणजे पितरा बघा, तेरायक ना आपण हे पिंडदान करतो, तेरायला पिंडदान करतात. केल्यानंतर ते देव बनवण्यासाठी आपण बघा कोणाच्या तरी अंगात येत वारा येऊसाठी मग अभंग गातो ना, तो अभंग गातो. म्हणजे धूप घालत, मगाशी एखादं धूप घालतास तर बहुतेक 2-3 उभी राहणार होती. करी दुसरा एक सांगतोय, तुम्ही ऐकताय म्हणून माऊली शांत राहा. दुसरा एक सांगते बघा, जागा आहे. मी सांगत नाही, माझ्या गुरुजीने चिंतामणी पांचाळ बुवाने जे सांगितलं ते मी सांगतो, मी नाही सांगत आहे, त्यांचे बोल आहेत. तेराचे अभंग वेगळे असतात, बारशाला वेगळा असतो, सत्यनारायणाच्या पूजेला वेगळा, वर्ष श्राद्धाला वेगळा आहे, एखाद्याच्या घरात गृहप्रवेश आहे त्याचे अभंग आहे. बघा तुम्ही गाता चालून एका डोक्या नाही ते खय हो. एखादा समजा एखाद्याचा तेरा आहे आणि ह्याचा भजन सांगला तर थंय जाऊन म्हणत किती आनंदी आनंद या झोप एका खांडका होती थंयसर. करी आपुला हा मोठे आहे कठीण जम, मोठे आहे कठीण यम, पनी पनी सा गरे सारे नि सा नि दा दा म प ग म प नि दा नि दा प म प ग म ग रे सा रे नि दा म प ग म प म ग म ग म ग. मर्मबंधात मर्मबंधातली छेद ठेवीत कोणी सुखाने दुखवी जीव, ठेवीत कोणी सुखाने दुखवी, याची बंधात छेद, मर्मबंधात छेद, मर्मबंधात तरी आपुला पुढे आहे कठीण यम. तुका म्हणे नित्य नेम, तुका म्हणे नित्य नेम, तुका. बघा, हा जर जो नियम पाळत नाही, हा जो नियम पाळत नाही त्याला संतांनी काय म्हटलं बघा. तुका म्हणे नित्य नेम न धरी तो अधम, न धरी तो अधम, न धरी तो अधम, न धरी तो अधम. आ वाचा रूपे आला, वाचा रूपे भीमलाल आक्रंदतात कोणी, मज फुलही रुतावे, मज फुलही रुतावे, आ दैव योग आहे कृपे कुणाला, कृपे कुणाला, वाचा रूपे कुणाला, वाचा रूपे आन धरी तो अधम. केल्या विना पराक्रम सांगे सांगते देवी भीक मागे, सांगते देवी भीक मागे, यात चव्हाण बुवाची काय बागे, यात मागे आता काय बागे.